आष्टी तालुक्यातील चिखली येथील सर्वात मोठी देवीची यात्रा असते आणि याच यात्रेनिमित्त संपूर्ण गावकरी विविध क्षेत्रामध्ये कामानिमित्त बाहेर गेले असतात, त्या ठिकाणी येऊन ही यात्रा साजरी केली जाते. कशा पद्धतीने हा उत्सव असतो, काय सांगा?
सालाबाद प्रमाणे याही वर्षी या लक्ष्मी देवीची यात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरी होते. खऱ्या अर्थानं ही देवता म्हणजे प्रत्येकाच्या नवसाला पावणारी देवी म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. वर्षभर जरी वर्षभर जरी बाहेर कुणी असलं तरी या दिवशी मात्र या देवीच्या दर्शनासाठी बाहेरून आमच्या सर्व गावातील पै पाहुणे या ठिकाणी येत असतात आणि हा जल्लोष, ही यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी करत असतात.
या निमित्त कार्यक्रमाचं काय काय आयोजन केलं?
या निमित्तानं कार्यक्रम फक्त दर्शन आणि आलेल्या पै पाहुण्यांचं आगत आतिथ्य आदरातिथ्य करणं, याच्या व्यतिरिक्त आम्ही सध्या तरी काही कार्यक्रम नियोजित, कारण का आमच्यासमोर जे हे आपण पाहताय हे मंदिर आजपर्यंत आम्ही एक कोटी रुपयाचं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे आणि अजूनही आमचं भक्त निवासाचं समोर काम चालू आहे. अजून एक प्रस्तावित एक कोटी रुपयाचं काम आमच्याकडे बाकी आहे, कारण का याच्यामध्ये आमच्या ग्रामस्थांचा खारीचा प्रत्येकाचा खारीचा वाटा आलेल्या पै पाहुण्यांच्या देणगीमधूनच हे एवढं मोठं मंदिर या ठिकाणी साकारलं गेलेलं आहे.
या गावचे ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांना विचारू किती वर्षाची ही परंपरा आहे, कशा पद्धतीने यात्रा?
परंपरा पहिल्यांदा ही टोणगी पडत होती इथं. ती टोणगी बंद झाल्यावर मोकळं पडत आता सा पहिल्यापासून काहीच नव्हतं होतं. पेटी मांडली एक, त्या पाय त्या पहिल्या साली चार साडेचार हजार रुपये जमले होते. मग पुढे जत्रा वाढत वाढत गेली, आता कोटीवर गेले वा गेले पैसे.
कशा पद्धतीने उत्सव असतो, कोण किती कुठून कुठून लोक सहभागी होतात?
ते पहा, या यात्रेच्या निमित्ताने पुन्हा मुंबई आणि बरेच दुरून लोक या ठिकाणी येत असतात आणि अनादी काळापासून ही यात्रा भरती आणि सर्व गावकऱ्याचं सहकार्य या यात्रेमध्ये असतं. तसेच पोतराजाचा एक खेळ कार्यक्रम संध्याकाळी चला पाचच्या नंतर प- दोन आपले त्यांचे फड तयार असते आणि ते पोतराजाचा कार्यक्रम संध्याकाळच्याला होतो.
पूर्वी इथं अं, एक वेगळी परंपरा असायची, अं, परंतु ती प्रथा मोडीत काढली आणि त्यानंतर ही यात्रा मोठ्या उत्साहाने आता सुरुवात आहे. काय सांगा?
ऍक्च्युली आमचे ग्रामदैवत आदिशक्ती आदिमाता, ज्याचं प्रतीक संपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक असलेली आमची माता आणि हा संपन्न होत असलेला उत्सव आणि या उत्सवामध्ये परिसरातील ग्रामीण भागातील सर्वच भाविक या ठिकाणी येतात आणि ज्या पूर्वीच्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या मोडीत काढत एक सुंदर असं बांधकाम, जीर्णोद्धार या बांधकामाचा करत या परिसरातील सर्वांच्या कृपेने आणि गावकऱ्यांच्या वर्गणीतून हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभा राहत आहे आणि त्यामुळे मी या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
अशा पद्धतीने हे चिखली गावच्या लक्ष्मी आईची देव देवीची यात्रा मोठ्या उत्साहाने साजरा केली जाते. आयुष्यान तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी.
आष्टी तालुक्यातील चिखली गावातील यात्रा आहे. लक्ष्मी माता मंदिर आहे इथे. खूप अशी मोठी यात्रा भरते इथं. गावकऱ्यांचा पण अं, खूप सपोर्ट केला जातो इथं. वाले म्हणजे पहिले तर एक दोन दुकान येत होते, पण आता जसं जसं लोकांना मा- माहित व्हायला लागली की यात्रा खूप मोठी भरते, तर तसं खेळणेवाले येतात इथं आता. लोक.